नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
ऐका लेका सुनीच गऱ्हाण, कठीण झालं म्हातारपण. ऐका लेका सुनीच गऱ्हाण, कठीण झालं म्हातारपण. कठीण झालं म्हातारपण, अव कठीण झालं म्हातारपण. ऐका लेका सुनीच गऱ्हाण, कठीण झालं म्हातारपण. ऐका लेका सुनीच गऱ्हाण, कठीण झालं म्हातारपण. हो हो हो. अहो लेक म्हणे मला नको माझी आई, सून म्हणे मला नको सासू. चला वेगळा संसार मांडू, सुखान नांदू. ऐका लेका सुनीच गऱ्हाण, कठीण झालं म्हातारपण. ऐका लेका सुनीच गऱ्हाण, कठीण झालं म्हातारपण. ऐका लेका सुनीच गऱ्हाण, कठीण झालं म्हातारपण. हो हो हो. लेक म्हणतो मला नको माझे वडील, आणि सून म्हणे नको सासरा. अहो लेक म्हणतो मला नको माझे वडील, सून म्हणे नको मला सासरा. आपण दोघ जण एकमेकाच्या जीवाला होईल आसरा. आपण दोघ जण एकमेकाच्या जीवाला आसरा. अन ऐका लेका सुनीच गऱ्हाण, कठीण झालं म्हातारपण. ऐका लेका सुनीच गऱ्हाण, कठीण झालं म्हातारपण. हो हो हो. लेक म्हणतो मला नको माझी बहीण, अन सून म्हणते मला नको नणंद. लेक म्हणतो मला नको माझी बहीण, सून म्हणे मला नको नणंद. आपण घेऊ वेगळ्या संसारात आनंद आनंद. ऐका लेका सुनीच गऱ्हाण, कठीण झालं म्हातारपण. ऐका लेका सुनीच गऱ्हाण, कठीण झालं म्हातारपण. ऐका लेका सुनीच गऱ्हाण, कठीण झालं म्हातारपण. हो हो हो. लेक म्हणतो मला नको माझा भाऊ, आणि सून म्हणते मला नको दीर. लेक म्हणतो मला नको माझा भाऊ, सून म्हणते मला नको दीर. नवरा बायको आपण एकमेकाला देऊ धीर. नवरा बायको आपण एकमेकाला देऊ धीर. ऐका लेका सुनीच गऱ्हाण, कठीण झालं म्हातारपण. ऐका लेका सुनीच गऱ्हाण, कठीण झालं म्हातारपण. ऐका लेका सुनीच गऱ्हाण, कठीण झालं म्हातारपण. हो हो हो. एका जनार्दनी असं हे म्हातारपण, एका जनार्दनी असं हे म्हातारपण. देवा विठ्ठलाला जाते शरण, देवा विठ्ठलाला जाते शरण. ऐका लेका सुनीच गऱ्हाण, कठीण झालं म्हातारपण. ऐका लेका सुनीच गऱ्हाण, कठीण झालं म्हातारपण. ऐका लेका सुनीच गऱ्हाण, कठीण झालं म्हातारपण.